नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर आता सध्या मी आलो आहे गावाकडे म्हणजेच पोपळजला. आणि बऱ्याच दिवसापासून विषय असा घरी चालू की लक्ष्म्या महालक्ष्म्या ज्या आहेत ते आणायच्या आहेत बारामतीला, पण ती नक्की कोणाकडे आणायच्या, नक्की माझ्याकडे का भावाकडे? मग बऱ्याच जणांनी कमेंट केली की मोठ्या भावाकडे असतात आणि आईने पण सांगितलं की मोठ्या भावाकडेच असतात. तर जी आपल्या इथल्या लक्ष्मी आहेत घरच्या गावाकडल्या, तर ती आता आपण या वर्षी नेतोय बारामतीला.
माश्या बसत्यात
तर आता मी लक्ष्मी नेण्यासाठी गावाकडे आलो या. तर विषय असा आहे की घराला आहे कुलूप आणि आपण चावी विसरलोय. तर आता काय करावं ते समज नाही मला. तर मी केशवला विचारतोय, केशव काय करायचं कुलपाचं? आपण कुलूप मला तर वाटतंय तोडायचं का?
तुझ्या मनाने बाबा.
म्हणजे कसं आहे आता हेलपाटा घालण्यापेक्षा कुलूप काय शंभर एक रुपयाचं येईल पुन्हा. हा
चालतंय, काय नाही विषय.
ओके, कोणाचा फोन आहे?
मग
बरं चल ऐक ना सागर, कुलपाचा कार्यक्रम करू.
आपण कुलूप हाय का? कुलूप हाय लावा लागेल, दुसरं आणायला लागेल.
कुलूप का
हम्म?
त्याला नवीन करू.
तुझ्याकडे आहे का एखादा?
हाय की.
मग एक काम कर, तुझ्या कुलूप कुलूप लाव आणि परत तू नवीन आण, मी तुला पैसे पाठवतो. हा हा तर चला मित्रांनो, कुलपाची पण ऍडजस्टमेंट केशवने केली.
चालतंय.
आता आपण कुलूप तोडू आणि आतमधल्या लक्ष्म्या वगैरे त्याचं काय सामान वगैरे आहे ती घेऊन जाऊ.
पण मेन गोष्ट त्याला कापायचं, तोडायचं, काय करायचं?
कुलूप का आईला कशाने तोडायचं रे?
दगड कसा
बरं बघू, चला ट्राय करू. केशव कुलूप कशाने तोडायचं रे? बघू आता हाताने हाताने तुटतंय का बघू.
जोर लावा. हा
दरवाजा बिरवाजा उपसून निघायचा.
नाही निघत. हा
आईच्या गावात
दगड फुटला हे.
हा चावा, दात निवार असतात
अयो नको बाबा, थांब.
का? त्या मुरमात दगडाने असतं का?
काय काय काय
मुरमात दगडाने असतं का?
थांब इथं घे. गावात पाय दगडच फुटला.
तू दगड कसला घेतोय लागा पांढा? नेबार दगड घ्यायचं सोडून काय घेतलंय तू?
थांबा आता कशाने दगड फोडून.
हा
त्याने तुटणार.
हा द दरवाजा आत दाखलतोय, आत जातोय.
अरे आतमध्ये खिळ्या निघत्यान, दरवाजा आत जाईन.
हा
दरवाजा तुटा बिटाचा. हाय कसा आहे? बरा आहे का? गज बघावं लागल सागर.
गच घरात असेल बघ इथं. हा ते नसतं.
तोड दया दरवाजा तोड.
तोडू का?
ए अरे वर नाही वे. थांबा बा, तो उडू बिडून काय तर लागायचं. हा
थांब, पलीकडे साईडला थांबा.
थांब थांब, तू दरवाजाचा कार्यक्रम करशील. चावी विसरली, दुसरं टाकू की हातोडीने काय तुट नाही कुलूप. आता आपण टिकावाने बघूया तुटतं का. टिक
होल काय पाड नका भाऊ घरात.
मांडो
हा ए खाली बसलं तर जाईन बरं का बाबा आत.
थांब थांब, दिदी पैसे दिदी. ऐ. दादा बघते तिकडून तुझ्या.
दादा चाल, दरवाजाला प्रॉब्लेम येतोय रे.
हा ठीक आहे.
हा
आणि आणि घाला.
हे आहे घालत जाऊ दे तिकडे.
ऐ.
अशा पद्धतीने मित्रांनो आपण असफल झालेलो आहे कुलूप तोडण्यासाठी. त्याच्यामुळं लक्ष्मी नेण्याचं काम आम्ही इथंच रहित करत आहोत आणि असंच आम्ही बारामतीला जातोय. धन्यवाद.
आता तर मिटलं गेला का आर निघन की.
का आणि निघा नाही बिगा नाही मोकार दरवाजात फुटायचे का.
चालतंय, ठीक आहे, आपण लावून दे.
चालतंय मित्रांनो, मी आता आपाला लावून देतो. बाकीचा कार्यक्रम सगळा आपा गाडीवर इथे येऊन करतील. आता आम्ही काय जाताना लक्ष्मी नेत नाही, तर मला वाटतं लक्ष्मी यायला नको म्हणतात बारामतीला, त्याच्यामुळे आम्हाला कुलूप काय तुट नाही. हा हा की तोडल पण त्याच्याबरोबर दरवाजा चौकट सगळं निघून जाईल, त्याच्यामुळं नको.
का केलं ते एकटीला एकट्याला लावून. हा? पोरं सगळे तुझं तुझं फॅन आहे ते.
ए ह्याचं काढ. ए नाच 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 नाचा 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 बस बस बस, जावा गुरुजी रिटर्न. जाऊ का दादा? हा हा, पाया पडू काय? काय परत पडाय भेटते नाही भेटते काय सांगता येत नाही आमच्या दादाचा. असू द्या, खाऊन पिऊन मस्त पैकी राहा, खाऊन पिऊन मस्त पैकी राहा दादा. तर मित्रांनो आता सध्या आम्ही जिंतीमध्ये पोहोचलोय. तर विषय असा आहे की स्वीटी गेली आहे कॉलेजला आणि स्वीटी असल्याशिवाय काय तिथं जिंतीमध्ये जाण्यात आता अर्थ नाही सागरचा. <laughs> तर त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय डायरेक्टली स्वीटीच्या कॉलेजमध्ये स्वीटीला घेऊन यायला. तर चला स्वीटीला घेऊन येऊया. विषय असा झाला मित्रांनो की आत्ताच मी स्वीटीच्या शिक्षकांना कॉल केला होता की स्वीटीला लावून द्या म्हणून, पण ते म्हटले की आज शाळेची तपासणी आहे. काल तिने शाळा बुडवली होती आणि आज पण पुन्हा बुडवणार आणि उद्या पुन्हा त्या साक्षीचा साखरपुडा आहे, मग तिचं लय गैरहजेरी होती. त्याच्यामुळे आम्ही आता इथं स्वीटीला भेटणार आणि इथूनच जाणार. तर त्यामुळे सागर जरा रागावला आहे, आपला रुसलाय. आम्ही आलोय आता स्वीटीच्या स्कूल पशी आलोय. बघा तुम्हाला दाखवतो इथं स्कूल. आली आली आली, किती खुश झाली ग बाय माझी, किती खुश झाली.
आपले सण आहे, आपली तयारी होईल.
आता कोणाकडे येते बघू, इकडं आले नवऱ्याकडे चालले. मामाकडे यायचं सोडून नवरदेवाकडे आले का? होय ग, इकडून कस काय?
नाही, तुमच्याकडे झाले की लय गेम खेळत होती.
होय, आता केलं दवणे सरांना फोन, ते म्हणले तिने काल दांडे मारली, पुन्हा आज मारणार, उद्या मारायची अजून.
हा हा हा.
हा काय रतेब लावलाय काय? तर चला स्वीटीला इथूनच भेटून जाऊया, नाहीतर तिला न्यायचं होतं आता घरी. आम्ही जातो, ताईची गाडी घेतो, तिथून आम्ही निघतो.
लेझिम झाली. कधी घ्यायची काय माहित आता.
होय, कोण येणार आहे?
अं, येणार आहे कोणतरी प्रमुख पाहुणे शाळा चेक करायला.
शिक्षक, प्रमुख पाहुणे. शाळा चेक करायला, त्यांना खुश करायला लेझिम.
हा.
वा वा वा, असंच असतं. शाळा चेक करायला आले की त्यांना खुश करायचं, लेझिम वाजवायचं, जेवण यायचं, चहा पाणी ऑफिस मध्ये दाखवा घ्यायचं. तर चालतंय, चला जातो आता मित्रांनो.
बिना चप्पलचीच आहे.
आता मी आलोय स्वीटीला घेऊन डायरेक्ट नदीवरती. बघा इथं आता आम्ही मासं घेणार आहे. मासं घेतल्याच्या नंतर जाता जाता मी स्वीटीला तिच्या स्कूलमध्ये सोडवणार आहे आणि मासं वगैरे खाऊन पुन्हा बारामतीला. तर बऱ्याच दिवसातून मी या नदीला आलोय बघा. लहानपणी असताना मी इथे यायचो स्वीटी एवढा असताना. आता स्वीटीच मोठी झाली. आलोच
मासा आहे ना, घेशील का तुला? मासा नाही का आता?
आता. हा मासं न्यायचं दोन एक किलो, जास्त नाही.
किती?
मासा.
मासे आहेत का ह्याच्यात? मेलेले आहेत का जिते?
चितन.
जित आहेत वय. सांगा मावशी, केव्हापासून व्हिडिओ बघता माझे?
आता दोन तीन वर्ष झाली की आता बघते आता.
आता आवाज लय वर चढला होता, आता कमी कस काय आला?
मग <laughs>
आणि इथं किती दिवसापासून राहता तुम्ही?
आम्ही चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष.
हा, बघ की आता.
आणि तुमचं वय किती आहे? अठरा. नाही नाही,
हाय का पोर काही म्हणतात पोर हाय का बघ की.
चेष्टाच करतात ना पोस्ट.
बावीस वर्ष.
बघ
असं ते आपल्यासाठी आपण बारक म्हणायचं, त्याला काय तवा.
काही म्हणते तर
चला आता नदीत जाऊ आपण. यायचं का नदीत?
मी कसं देऊ आता?
चला गप्पा माराय.
हाय का?
कुठे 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 खेकडा? आता आम्ही नावाच्या मध्यभागी जाणार आहे, आपलं नदीच्या मध्यभागी जाणार आहे. थांबय ताये, कार्यक्रम करशील माईकचा. आता आम्ही बसलोय नावामध्ये आणि नावाच्या टोकावरती जाणाऱ्या नदीच्या मध्यभागी पाणीच पाणी चहू बाजूला. माझ्या बरोबर आहे स्वीटी, इकडे सागर स्वतः, आणि पाठीमागे दोन आपले नाववाले मालक. हाय करा कॅमेराला, हाय. तर चला मध्यभागी जाऊया आणि एन्जॉय करूया थोडासा. तोपर्यंत आपलं मास पण धुवून होत्या. मी मोठ्याने का बोलतोय, माईक येते.
मला ऐकू नाही होत.
हा, तोपर्यंत मास धुवून होत्याला. आणि आपल्याला खेकडं जर भेटलं तर आपण खेकडं पण घेणार आहे. पण खेकडं पाण्यात नसतात हा, ती कपारीत असतात.
हा खरंय.
नको नको जायचं. हिला शाळेत आणली उचलून.
कॉर्नर हाणला यांनी. सुट्टीला सोडलंय फायनली हिच्या शाळेमध्ये. तर जावा शाळेमध्ये, शाळा वाट बघते ताई तुझी. माग बघ गाड्या बिड्या. जाऊ का? नाही नको, उशीर झालाय, जाऊ दे नंतर बघू. आम्ही पारोसा ना, आम्हाला कुठं या की नाही आंघोळ्या केल्यात आम्ही सकाळी. हे बघा ताईनी असा कलर दिलाय घराला, मस्त पैकी कलर दिला, कलर दिलाय पण ही काय संडास अजून बांधलं नाही ने. वा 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 वा, छान कलर मारला ताया. फायनली आम्ही बारामतीला पोहोचलो. आधी मध्ये काय शूट घेतलं नाही, डायरेक्ट बारामतीला. आणि येताना बघा इथं एक पस्तीस अंडे आणल्यात आम्हाला गावरान खायला. हे बघा कृष्णान पिहू म्हण त्याला काय खायला आणलं पप्पा. आलास आलास, एक बाळा तुला अंडे. अरे वा वा वा, आलं माझं पिल्लू आलं. दादाला जाऊन भेटला आता. पिऊ, ए पिवड्या, पप्पा आलं. धरा अंड्याचा कार्यक्रम कर चला. हिथं धर, हिथं धर, हिथं धर, हिथं धर, हिथं हिथं धर, नीट धर बाबा. पिवड्या नीट धर अंडे. हुई आईचं चाललंय लियापाट शिवायचं. काय काय ऑर्डर घेतल्यात काय मी नसल्यावर? हा महाराणी काय करते ग? झोप बाबू झोप, मी तुझी आई असायला पाहिजे होतो.
बाप आहेत की.
कामधंदा सोडून ही पोरच सांभाळत बसू का? हम्म तू कर मग, तू कमव महिन्याला लाखो रुपये.
हिचा तिसरा ड्रेस आहे ही.
अगं मी शंभर ड्रेस आणतो, तू एका मिनिटाला एक बदलायचा, कळलं का?
आणा चला, शंभर ड्रेसच पाहिजे मला.
हा पण होय का? ठीक आहे आणतो, उद्याच आणतो.
हा चालतंय.
चॅलेंज आणलं उद्या ड्रेस.
हा हा
पाच पाच मिनिटाला पूर्ण ड्रेस बदलायचा.
चालतंय की. धुईचं कशात?
काय
धुईचं कशात?
वॉशिंग मशीन आणतो
आणा की. कधी आणता?
आत्ताच आणतो, चल लगेच एका मिनिटात.
आता कधी? खरं का?
चल माझा नाद करू नको तू.
हा मला वॉशिंग मशीनच पाहिजे आता. म्हणलंय ना,
वॉशिंग मशीन पाहिजे आधी नीट म्हणा शिक. वॉशिंग मशीन
तीच काय म्हणतात त्याला, Washing machine.
काय म्हणते त्याला? Washing
हो ग बस, तोंडात घालता का?
ए नीट म्हण वॉशिंग.
वॉशिंग मशीन कपडे धुवायची.
बर वॉशिंग म्हणजे काय?
म्हणजे
वॉशिंग म्हणजे काय?
वॉशिंग काय माहित नाही बाबा.
हा <laughs>
वॉशिंग दुसरं पण गाडीला पण वॉश करते.
मशीन म्हणजे काय?
हा?
मशीन
मी काय पण प्रश्न विचारू नका.
अगं वॉशिंग मशीनचा अर्थ विचारतोय तुला, तेवढ्या सांगा.
झोपते ती.
जेवाय द्या मला, भुका लागल्यात, काम करून करून वैताग आलाय. उठ.